बिहार राज्यातील बुद्धगया विहार अधिनियमित हस्तक्षेप करणे हेतू तसेच महाबोधी विहारावर बौद्धांचे नियंत्रण मिळण्याबाबत अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या विरोधात तात्काळ हस्तक्षेप करण्याबाबत विनंती करीत आहोत. तसेच बुद्धगया विहार अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासलाही धार्मिक अधिकारांचे उल्लंघन स्वरूपात मान्यता मिळावी. भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यांच्यामध्ये दुरुस्ती करून महाबोधी विहाराचे पूर्ण नियंत्रण हे बौद्ध लोकांना हस्तात हस्तांतरित करावे. तसेच बौद्ध भिक्खू आणि कार्यकर्ते उपोषण करीत आहेत, त्यांच्यावरती असंविधानिक मार्गाने कारवाई करू नये. आम्ही आशा करतो की आमच्या मागण्या मान्य करण्यास विनंती करतो. या बाबतीत आम्ही ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीने सोलापूर युनिटतर्फे निवेदन देण्यात आले.
सैनिक दलाच्या वतीनं राष्ट्राध्यक्ष वैशाली उबाळे यांच्या नेतृत्वाखाली आज महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट कायदा रद्द करून आजचं चाललेलं महाबोधी महाविहाराचं आंदोलन त्या ठिकाणी बौद्ध भिक्षूच्या बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. हा संपूर्ण राष्ट्रातून नाही तर देश विदेशातून हे आंदोलन चालू आहे. त्यासाठी ह्या काय ह्या जे आजचं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे सरकारने. बौद्ध भिक्षू इथं जवळजवळ बारा फेब्रुवारी ते आजपर्यंत त्यांचं धरणा आंदोलन आहे, तेव्हा त्यांची जीवितहानी न होता त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे आजच्या सरकारने. आणि जे काही आहे त्यांना जे काय भिक्षूला जे काही किडनॅप केलं जातं ते खूप चुकीचं आहे. गुरुला कोणत्याच जगातल्या गुरुला हात लावता येत नाही. आज संन्यासी म्हणून गुरु आहे तर अशा गुरुला जर रस्त्यावर उतरून त्यांना जर त्यांची जीवितहानी किंवा अन्य प्रकाराचा इन्सल्ट होत असेल तर ते चुकीचं आहे. सरकारने इथल्या प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. आणि आज संपूर्ण जगातून देश विदेशातून हा जो महाबोधी विहारासाठी आज चाललेलं आंदोलन त्याला पाठिंबा समता सैनिक दल, the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा संपूर्ण सोलापूर शहराच्या वतीनं राष्ट्र अध्यक्षा वैशाली उबाळे यांच्या नेतृत्वाखाली आज बौद्ध भिक्खुनी म्हणून मी मला तिथपर्यंत जाता येत नाही, शरीर साथ देत नाही आणि म्हणून आम्ही ह्या ठिकाणी जोपर्यंत हा कायदा बौद्ध भिक्षूच्या हातात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि एक झोलभरा आंदोलन करण्यात येणार आहे जोपर्यंत होत नाही, धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. तेव्हा आपण.
सोलापुरात हा काजू ओव्हरलोडेड फालुदा मिळेल फक्त पन्नास रुपयांमध्ये आणि कोणतेही आईस्क्रीम घ्या फक्त पंचवीस रुपयांमध्ये. हेच ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय दत्तनगर दाजी गणपतीच्या बाजूस असलेल्या मयुरेश आईस्क्रीममध्ये. यांच्याकडे फालुदा मिळणार फक्त पन्नास रुपयांमध्ये. तसेच यांच्याकडे चॉकलेट, गुलकंद, मावा या फ्लेवरचे आईस्क्रीम मिळणार फक्त पंचवीस रुपयांमध्ये. तर मग घेऊन या आपल्या मित्रांना आणि हा फालुदा एकदा नक्की ट्राय.
Audio Jungle. Audio Jungle.